मी ना तर करतो ना फडफड फडफड जोर त्याच्या अवकाना अजून पुढे यायची बोलव नाहीतर कुणाला काय गरज नाही मला बोलायची कुणाला तुझ्या लिहि फक्त लय सापडू नका तुम्ही हो आमदार

तुलाही माहित आहे परत काय असतं गेलं राजकारण बीच करा माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे माग माहित आहे ना एवढा सोपल सुद्धा पुढे असं उभं जाऊ गाडी घे कधीच राहायचं वर्ष झालं तुमची बघतो राजकारण तुझ्या बापाची बी तुझी बी नीट राहायचं तुम्हाला राजकारण करायचा ना बिंदाच करायचं कर बारगुल्याचं कर फाचं कर वाकडं जर टाकलं फक्त ना ह्याला जबाबदार तुम्ही आजता तुलाही माहित आहे झेपणार आहे का मी झपणार आहे का झपणार आहे तुम्हाला झपणार आहे का तुम्हाला झपणार आहे का झपणार आहे का उत्तर दे झपणार आहे सुरक्ष तू कुठं राहतो सुरक्षित आहे ना कशामुळे आहे राजमुळे तेवढं फक्त लक्षात राजाची पुण्य आहे म्हणून तू जोर त्या दिवशी माझं टू का हल्या दिवशी इसरल मी पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका